हो हाय नमस्कार. तर मी विद्या आणि माझ्या विद्या टीचरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता आम्ही चाललो आहे Wadyala. तर मामासाठी चाललो आहे pan card काढायला. तर पूर्ण बघ बघा. तर आम्ही आता दिदूला घेऊन चाललो आहे, अंशला घरी ठेवला इकडं. आम्ही तिघंजणं चाललो आहे. तर पुढं ब्लॉग बघा. Wadyala मार्केटमध्ये जाऊन pan card काढायचं आहे, त्याच्यासाठी चाललो आहे. दिदू झोपले. तर ब्लॉग पूर्ण बघा. आम्ही पोहोचलो Wadyala. तर ब्लॉग नक्की बघा. ऊन पण खूप आहे आणि गर्दी पण मार्केटमध्ये जास्त असते, त्याच्यामुळे जसं दाखवायला जमेल तसं दाखवू. ब्लॉग पूर्ण बघा, कंटिन्यू करा ब्लॉग. दाखवते तुम्हाला. आता आम्ही पोहोचले वाड्यात. जातोय गाडी बाजूला ठेवून आणि चालीत जाऊ. बघा गर्दी पण खूप असते. चला तुम्ही पुढे दाखवते. गाडी कुठे ना
बघायला लागेल कुठं.
कोण हे करणार नाही, तिथंच लावा अशी व्यवस्था लावून ठेवा. चला तर मग आता आम्ही उतरतोय आणि मग पुढे ब्लॉग बघा. गाडी आम्ही इथं नाक्यावर लावणार होतो, पण आता मार्केटमध्ये घेऊन जातोय. तिकडे गाडी पार्किंगला लावू, नंतर मग जाऊ. तुम्हाला मार्केट दाखवते वाड्याचं. वाड्याचं मार्केट इथून किती गर्दी आहे ते बघा. इथं आता चेकिंग चालू आहे गाडीची, पोलीस. तर बघा काही किती Wadyala गर्दी असते मार्केटमध्ये. रोजची गर्दी एवढीच असते, तरी आज तरी कमी आहे जरा ना. रोज तर जाम असते. pan card काढायला कुठं होतं? तिकडं आतमध्ये ना. तर गाडी आता लावायला घेतली, आतमध्ये जातोय. आतमध्ये गाडी लावून नंतर मग pan card काढायला जाऊ. मला पार्लरमध्ये पण जायचं आहे, आयब्रो करायचे आहे. तर बघा तुम्हाला ब्लॉग दाखवतो पुढे. इथं पण लावाय का? इथं लावलंय, इथं लावाय खूप.
पुढे नाही लावायला.
हे रस्ता भरपूर खराब आहे पुढं पण मार्केटमध्ये जायला रस्ता. आता मार्केटमधून आम्ही चाललोय, गाडी लावू, नंतर काय काय घ्यायचं ते आणि कार्ड वगैरे काढायचं. त्याच गाड्यांचं मोठ्या गाड्या घेऊन आला कसं असं होतं लावायला. सगळ्याकडे गाड्या लावल्यात पार्किंग.
इकडून खाली खड्डा आहे.
बघ तिथं बघ.
हा चला येऊ दे, येऊ जाऊ जाऊ दे. बस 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 बस, तिकडे घे, जाईल ना. हा वैतागाचं ग आतमधून काढायला गाड्या एकदम ट्रॉफिकला सगळीकडे लावून ठेवल्यात पार्किंगला ना. मार्केटमध्ये दाखवतो तुम्हाला. कारण गाडीचा अजून गाडी लावलेली नाही व्यवस्थित, कारण मार्केट खूप मोठं आहे, त्याच्यामुळे गाडी आधी लावून घेऊ व्यवस्थित, नंतर मग जाऊ. अजून उतरला नाही मार्केटमध्येच. जाम वाल्या बसले बघा मार्केट वाड्याचा इकडं, म्हणजे असं भाजीपाला घेऊन बसतात ते बघा कसा बसले बाया. आहे मार्केट पूर्ण. तर आम्ही अजून गाडीमध्येच आहेत, उतरलं नाही तर तुम्हाला दाखवते बघा मार्केट कसं वाड्याचं आहे. म्हणजे गावठी भाजीपाला पण असतो इकडं मार्केटमध्ये सगळं. हे बघा हाराचं म्हणजे सगळं इकडं इकडं पण आहे, तिकडे लावून जायची नाही.
पुढं
खूप मोठं आहे मार्केट. तर आता आम्ही इकडे अजून गाडी पार्क, अजून आम्ही गाडीतच आहोत. इकडं आतमध्ये आहे ना,
अरे गर्दी आहे.
तेव्हा सांगितलं तिकडंच लावा. बघा किती गर्दी आहे पार्किंगला, खूप गर्दी आहे. अजून तर गाडी लावायला जागाच नाही. खूप वाड्यामध्ये खूप गर्दी असते पार्किंगला लावायला. तिथं आपण काढलेला तिथंच का कुठं pan card?
हम्म, तिथं पूर्ण ते कसं आला तर ते सांगतील तरी.
गर्दी भरपूर असेल. गाडी पार्किंग लावायला जागा पण नाही, कुठं लावते. दिदू पण आहे एवढं. इथं पण होती ना, इथं नाही तर लावली असती. हा इथे लावा,
वळणावर
लावा इथंच, काय नाही एवढं लावल्यात गाड्या.
दिसेना तिथं बघ.
जाऊ दे ना पुढे जाऊ दे, थोडी मागं अशी घ्या टाकून.
नाही, इथं लावून जाणार नाही.
का राहील ना ते गाडीच्या तिथं. अजून पुढं पुढं कुठं घेऊन जाता? नाही ती तिथं इको लावली तिथे लावा, तिथे लावा.
हम्म.
मार्केटमध्ये ना Wadyala असं वैताग, गाड्या पार्किंग लावायला जागा पण नाही. लहान गाडी कुठं पण राहील, पण मोठी गाडी अजिबात पार्किंगला जागा नाही. मार्केट कुठं काय होतं. तर आता आम्ही उतरतो, आता इथे लावतो गाडी, जागा भेटली इथं आणि मग जातो मार्केट पण तुम्हाला दाखवतो पुढे. तर काही ना मला Wadyala काय काम आहे, तर आम्ही म्हणजे मला बँकेचं खातं खोलायचं होतं. तर इथलं इथेच लावता, इथेच लावता ना,
हा अरे हे पुढच्या ल- पुढे दगड आहेत ना, मागं घेतला की ठीक आहे.
मग मागं घेता
लावलीस ती.
तिथं उलट ट्रॉफिक होईल. इथं बरोबर आहे कोपऱ्यात, काढता येईल ना त्याला. तर बँकेचं खातं खोलायचं त्यासाठी तर मग pan card पाहिजे. माझं pan card आहे पण पप्पांच्या नावाचं, तर त्यासाठी मिस्टरांच्या नावाचं काढायचं आहे pan card. तेव्हा आपले pan card काढायला लागलं. तिथं पण गर्दी भरपूर असेल, पटापट जायला लागेल
हो हो, आम्हाला बघून दे.
बघा. तर त्यांचं असं झालंय, गाडी पुढे ठोकेल, दुसरी पण गाडी लावली तर त्यांना जागा म्हणजे काढायला पाहिजे, तेव्हा ट्रॉ पार्किंगला लावले तर गाडी. तर तेच आम्ही ऊन आहे तर बाबूला ठेवलं घरी, तो खूप मस्त करतो. त्यांनी pan card काढून पण नसा दिला, कारण की इथं पण गर्दी असते pan card काढायला. तरी पण आम्ही दिदूला घेऊन आलोय आणि बघू आता किती वेळ होतोय, तर तुम्हाला दाखवतेच पुढे जसं दाखवायला जमेल तसं. तर मग खाता तर नाही खोलणार, पण pan card तरी काढून घेऊ, कारण की टाईम झाला. लावता बस उतरू मग मी.
मागं घेऊन थोडीशी लावायला लागेल. तर
तर आता इथं मी खाली उतरले. अंश पप्पा अजून गाडी काही व्यवस्थित लावली नाही, तर गाडी लावायला घेतली दिदूच्या पप्पांनी. आणि आता आम्ही तर म्हणजे pan card काढतात म्हणजे थोडं इकडं आहे, तर तिथून अजून चालत जायला लागलं आम्हाला. ते बघू दिदू पण किती वेळ राहते तर pan card काढायला तिथं पण खूप गर्दी असते, कारण की आधार कार्ड वगैरे काढायला पण त्यांना वेळ लागतो ना, म्हणजे खूप वेळ होते. मला पार्लरमध्ये पण ॲब्रो बघा किती वाढले, ते ॲब्रो करायला जायचे आहे. बघू केस पण कटिंग करायचे, पण दिदू राहिली तर केस कापेन, नाहीतर मग फक्त ॲब्रोज करणार आहे. तर तुम्हाला पण दाखवते. नाश्ता क नाश्ता वगैरे करून तशीच आलो आहे आम्ही, कारण की मार्केटमध्ये ऊन पण खूप असते ना, तिथून लहान आहे पण त्यामुळं, आणि pan card काढायचं गरजेचं आहे ना, त्यासाठी मग आलोच. कारण की आता गावाला आजचा दिवस आहे, उद्या पण आम्ही उद्या संध्याकाळी परत मी माहेरी जाणार आहे आणि तिथून मग आम्ही जाणार आहेत रूमवरती. त्यामुळे मग गावाला आलो आहे तर बरं, हे गावालाच मला काम करायचं आहे. तर पॅन कार्डचं वगैरे माझ्या माझ्या वडिलांच्या घरचं आहे pan card, पप्पांच्या नावाचं, मिस्टरांच्या नावाचं pan card नाही, मग त्यासाठी मला pan card काढायचा होता. तर ही बघा आमची दिदू कशी बघते. आज तिला आम्ही फिरवायला घेऊन आलो ना गं दिदू.
यांचं अजून गाडीचंच चालू आहे बघा, तिकडे दिसते का गाडी, तिकडे लावायला घेतली, पार्किंगला लावायला घेतली गाडी. ते पोलीस वगैरे येतात ना वाड्यामधले, लगेच पक बोलतात, त्यामुळे मग गाडी व्यवस्थित लावायला घेतले. तर बघा ब्लॉग पुढे तुम्हाला दाखवायला दाखवते, म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करते जसं जमेल तसं, कारण की दुधू पण आहे, त्याचे पप्पा आहेत, पण तिथं पॅन कार्डला खूप गर्दी असते ना. गिदू बघा कशी गुपचूप गुपचूप बघते, तिला तर मस्तच फिरवायला आणलं इथं. म्हटलं गावाला आलं तर तेवढंच करून घेऊ. मला मेन म्हणजे खाता खोलण्यासाठी आलो तो, स्टेट बँकेचं मला खातं खोलायचं आहे त्याच्यासाठी आलेलो, पण pan card लागतोय तर मिस्टरांचं नावाचं खातं खोलायचं आहे, त्यामुळे मग pan card नाही म्हणत तो, तो pan card पहिले काढून घेतो आणि परत नेक्स्ट टाइम गावाला येऊ तेव्हा मग खातं खोलू. त्याला बटन लावायला पाहिजे होता.
गाडी असते ना भटकं तिकडं.
तर आता आम्ही चालूच चाललोय म्हटलं मग म्हणजे बघू तिथं pan card काढायला तिथे चालले सगळे.
बराबर कि नहीं? काम करने के लिए रखा है ना, तुम लोग मेरे को बोल ठीक है ठीक है, कोई ऑर्डर रहेगा कल ऑर्डर निकालो, कल भी तेरे संडे था तो संडे में ऑर्डर ज्यादा थे।
तिथे
अभी मैंने भी एक दो ऑर्डर मारा मैडम, मैंने भी ऑर्डर लेके गए, मेरे को शर्म नहीं आता ये भी ऑर्डर। हाँ तो जब भी जब भी हाँ बराबर बराबर है बराबर है। तो राम कुमार अभी अभी बात करते तो।
मोडणी गेले खाली, वरतं पण गर्दी नाही, तिथं पण होईल नाही खाता का नाही, इथेच खाली काढतात. तर गाईच आम्ही आता pan card काढतात तिथं आलोय, बघू काय बोलतात तर.
तर काही नाही करू शकत आपण ना त्याच्यापेक्षा मग
को कोणच नाही का इथे काढतात pan card?
हम्म. कुठे गेला
कोण आहे
pan card काढायचं होतं, इथे कोण नाही का? इथे कोण नाही?
ते आता संध्याकाळी देतील. आता दिवसा ते आता शाळेवर लागले, त्याच्यामुळे ते सकाळी शाळेवर जातात. सकाळी असतात एकदम आणि संध्याकाळी असतात.
हां हां, आता नाही, दुसरं कुठेतरी बघून
एक तर त्यांच्याकडून हे असेल ना तर एक तर मग सहाच्या पुढे किंवा एक तर सकाळी नऊ पर्यंत.
हां इथे काढतील ना वरती का नाही? मग दुसरं कुठं काढतात? तर एक ठिकाणी आलो तिथं नाही काढत pan card, आता बघू दुसऱ्याकडं कुठं काढतात तर. कुठं
इथं आता एवढी कार आहे.
इथे कुठेतरी असेल बघा ना. तर काही दुसऱ्या ठिकाणी आलो तिथं विचारतात बरं, मिस्टर गेलेत विचारायला, एवढी गर्दी लागली pan card काढायला, मिस्टर गेलेत विचारायला, मी बाहेर थांबले. हे बघा, तर बरं pan card काढायला काय काय लागतं ते विचारून मग काढून भेटेल तर लगेच काढून घेऊ. pan card काढायला घेतलं, एवढी गर्दी आहे.
विचारा तिथं. बघू काय बोलतात तर काढतात, तुम्हाला दाखवते. तिथं आम्ही गेलो आणि ते pan card काढायला, तर इथं पण होतं का मग ते काय सांगितलं त्यांनी? ते हे काढायला काय सांगितलं?
काय गॅजेट हे बस गॅजेट गॅजेट सांगलं तर ग्रॅजेट मेंटल माणूस.
ग्रॅज्युएट गॅजेट काढायला काय?
पण
अहो पण त्या मग कॅम्प घेऊन येतात, मग ते pan card काढतात, मग ते कसं पटापट.
ते कॅम्पमध्येच काढायला लागेल.
मग ते मग त्या दिवशी बरोबर आघायला होता, म्हणजे मागं झाला तेव्हा तिकडेच काढा पाहिजे होता. त्याचा हजार रुपये आणि pan card काढायला <laughs> तीनशे रुपये, ते जातील तेराशे रुपये.
कॅम्प
मग नाही काढला आम्ही, आता बघतो पुढं पुढं गेले हो. आता नाही तर नंतरच काढू कॅम्पमध्ये तेव्हा. आणि त्याची एवढी काय अर्जंट गरज नाही ना हे. बघू इथं बँकेत गेलो काय सांगतात बघू बघू. आता चाललोय मी बँकेत जाऊन बघतोय हे खातं खोलायला लागतोच का विचारू नंतर मग. दिदूला पप्पांनी घेतलंय, मी पप्पाकडे लॉकेट घेऊन लागले. होय बँकेत आल्या, बँकेत जाऊन बघू खातं खोलायला किती वाटतं आतमध्ये ना.
मोबाईल नाही.
हा बंद करते माहिती आहे मी. तर काही बँकेत जाऊन आलो आणि आता इथे मार्केटमध्येच आहे अजून. बँकेत जाऊन आलो, ते बोलतात का pan card लागेलच, तर मग आता pan card काढायला पण नाही होणार आणि त्या दोन्ही पण कामाला झाले. आता ॲप्रूव्ह करायला जाऊ. तर गाईज आता आम्ही झालो आणि जरा पूर्ण माझं झालं तर मेकअप वगैरे पार्लरमध्ये केला, ॲब्रो केले, केस कटिंग केले, नंतर दाखवते तुम्हाला. आणि मग आता मी निघालोय, आता इथं पालीला मार्केटमध्ये जाणार आहे, मग पुढं दाखवते तुम्हाला मार्केट कसा भरतो ते. आणि आता आम्ही वाड्यामधून निघालोय. बघा दिदू आमची उठली मस्त, बघते पुढं. खूप गर्दी आहे त्याच्यामुळे बाकीचं काय दाखवलं नाही. आणि ऊन पण भरपूर आहे, दिदू काय राहणार नाही, त्याच्यामुळे मग पटापट पटापट पार्लरमध्ये गेली. तिथं काय व्हिडिओ काय काढायला वेळ नाही भेटला. केसन ते कटिंग केले, दाखवते तुम्हाला नंतर दुसऱ्या व्हिडिओ. तर आता आम्ही ना इथे थांबलोय, म्हणजे वाड्यातून निघालो आणि आता इथं हवा टाकायला, हवा चेक करायला घेतली गाडीची. तरी ना मी म्हणजे मला ॲब्रोज करायची होती आणि माझे केस ना म्हणजे असं खूप पातळ झालेली, तर मला मग म्हणजे ते असं आवडत नव्हते कुठं गे- गेली वगैरे तर केस विचारायला विचारले का अशी पातळ पातळ वाटायची. तर बरं चला आता पार्लरमध्ये ते खूप दिवसापासून ना मी यूट्यूब वगैरे पाहायची लेअर लेअर कट्स मारायला, तर मग म्हटलं चला आता तरी लेअर कट खूप म्हणजे दिवसापासून करायचा प्लॅन होता.
तर ती मोबाईलमध्येच बघत होती. तर म्हटलं माझ्याच केसांची करून बघते कशी दिसते. तर मस्त वाटले, एवढी भारी ते ताईंनी केले ना. मी त्या पार्लरमध्ये कधी जात पण नव्हते, तर पहिल्यांदा गेले आणि त्यांनी मस्त माझे के हेअर ना कट मस्त केले, लेअर कट मारले. तुम्हाला मी ना दुसऱ्या ब्लॉगमध्ये माझं hair cut कसे केले ते दाखवते. पार्लरमध्ये दाखवणार होते, पण तिथे ना दिदूला मी पप्पांकडे ठेवलेलं आणि पार्लरमध्ये घेऊन गेलं तर पार्लरमध्ये गर्दी पण होती. परत तिथे कॅमेरा वगैरे पकडायला कोण नव्हता, त्यामुळे मग मी तुम्हाला तो तिथलं काही प्रॉब्लेम दाखवलं नाही, म्हणजे व्हिडिओ दाखवले नाही तिथले. तर तुम्हाला मी ते माझे असेच तरी पण असे मोबाईलमध्ये बघा कसे वाटतात बघा, इतके शॉर्ट केले, खूप म्हणजे मोठे होते माझे केस, शॉर्ट केले. असं दिसतंय का बघा बरं, शॉर्ट के झालेत पण लेअर कट एक नंबर बसले. मला वाटलं पातळ केस आहेत तर नाही होणार पण. आणि ते ना आम्ही पनवेलला मला तिथे त्या एक पार्लरवाले बोलले होते का तुझे पातळ केस आहेत तर लेअर कट नाही बसणार, पण ह्या ताईंनी खूप मस्त लेअर कट माझ्या पातळ केसांची पण दिली. आणि आयब्रो पण बघा माझी किती छान वाटते. मी तीन महिन्यानंतर आयब्रो केले तर मस्त आयब्रो पण मस्त केले, कारण की आज आम्हाला संध्याकाळी जायचं बड्डेला ना, त्यासाठी मग मी पार्लरमध्ये गेले आणि मस्त hair cut वगैरे केले आणि आयब्रो पण केली. तर जे कामासाठी आलो होतो Wadyala तर ते काम काही झालं नाही. खाता खोलायचं तर ते पण नाही झालं. pan card पण काढायचं होतं ते पण नाही झालं. आणि मग आता मग पार्लरमध्ये तरी जाऊन केस तरी कटिंग करून घेतले. मला वाटलं मिस्टर होते ते कधी पार्लरमध्ये मला घेऊन येत नाही, पण तरी पण मग दिदूला त्यांना घ्यायला सांगितलं आणि मी पार्लरमध्ये एकटी गेले, त्यामुळे मग मला केस कटिंग करायला भेटले नाही. तर ते असते ना जोडीला पार्लरमध्ये, तर मला केस पण कटिंग नसते करायला भेटली. मग माझा जो कधीपासून होता मला करायचं कटिंग, लेअर कट मारायची होती, लेअर कट तर झाली ती आज माझी फायनल लेअर कट मारली आणि खूप म्हणजे मला मस्त वाटले ते कट, लेअर कट मस्त वाटली. आमची दिदू बघा मस्त मस्त बसले. वा, इथं गाडीत किचन आहे त्याला बघते. हे दिदू, दिदू आवाज दे दिदू, दीदी. तर आता चला आम्ही निघतो इथून. हवा टाकली, आता जातो बाजारामध्ये. सासूबाईने म्हणजे आईने भाजीपाला सांगितलं तो घ्यायचा आहे, भाजीपाला घेऊ आणि मग जाऊ घरी, कारण की अंश घरी आहे ना, त्यामुळे मग लवकर जायला लागेल. तर आम्हाला टाकून तर राहत नाही, पण त्याला तरी आम्ही सोडून आणि आलो. चला तर मग आता जातो मार्केटमध्ये, थोडं दाखवतो तुम्हाला. तर.